नमस्कार, Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि तुम्हाला माहितीच आहे की मी आहे रंगनाथ हॉस्पिटलमध्ये, की जे Kolhapur मध्ये स्टँडपासून केवळ 400 ते 500 मीटर अंतरावर आहे. गोकुळ IVF centre आणि रंगनाथ हॉस्पिटल हे एकत्रित असलेलं जे काही हॉस्पिटल आहे, तर त्या हॉस्पिटलला व्हिजिट करण्यासाठी आज मी इथं आलेली आहे. हे जिने सुद्धा चांगले तुम्ही असे रुंद प्रशस्त आहेत.
हे आपण रुंद करण्याच्या मागं कारण एकच आहे की म्हणजे पेशंटांनी व्यवस्थितपणे जाता आलं पाहिजे. आणि हे बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टमध्ये जे नॉर्म्स दिलेत त्याच्यापेक्षा जास्ती आम्ही नॉर्म्स पाळलेले आहेत. किंवा इवन याच्या ज्या पायऱ्या आहेत की नाही, पायऱ्याचं सुद्धा म्हणजे जवळजवळ 1 फुटाची पायरी आहे ती आणि उंचीसुद्धा 6 इंचाची आहे.
ओके. हो,
कारण ते
हां, म्हणजे खूप उंच अनइवन नाहीये, सगळ्यात महत्त्वाचं त्रास होतो.
हां ते उंच जर असलं तर मग त्रास होतो. त्यामुळे समजा एखाद्या वयस्क माणूस आहे तर त्याला धरण्यासाठी सुद्धा तुम्हाला रेलिंग लावायला लागतं. म्हणजे ह्या सगळ्या नॉर्म्स जे आहेत ना, हे सगळे बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टमध्ये दिलेले आहेत, पण त्याच्यापेक्षा पण आपण पुढे जाऊन ते केलेलं आहे.
बरोबर. बर, जास्त.
तर कारण आपल्याला जे हे आहे अडचणीचं आहे ते पेशंटला पण आवश्यकता आहे ना, म्हणून हे असं केलेलं आहे.
<laughs> बरोबर. पण डॉक्टर, इथं आल्यानंतर अजून एक मला गोष्ट दिसतीये, ती म्हणजे की इथली जी लिफ्ट आहे तर ती सुद्धा खूप मोठी लिफ्ट आहे.
स्ट्रेचर लिफ्ट आहे ती, म्हणजे स्ट्रेचर त्यातनं जायला लागतं, स्ट्रेचर सहित जाण्यासाठी म्हणून ती मोठी लिफ्ट केलेली आहे ती.
अच्छा. मी आता हॉस्पिटलच्या पहिल्या मजल्यावर आलेली आहे की जिथं वेगवेगळे वॉर्ड्स आहेत. फिमेल वॉर्ड आहे, अगदी येताना समोरच मला मेल वॉर्ड पण दिसलेला होता. इथं काही स्पेशल रूम्स आहेत आणि एकूणच इथं सगळे ज्यांचं ऑपरेशन झालंय किंवा डिलिव्हरी झालेली आहे असे सगळे पेशंट्स आणि त्यांचे नातेवाईक सुद्धा इथं आहेत. डॉक्टर, मला असं वाटतं की इथं त्यासाठीच इथं गॅस ठेवलाय का? ही छोटी पॅन्ट्री वगैरे आहे का काय?
नाही, काय आहे की आपल्याकडं म्हणजे सगळ्याच ठिकाणचे पेशंट येतात, गावातले पण पेशंट येतात, खेडेगावातले पेशंट येतात.
हो,
खेडेगावातल्या पेशंटांना म्हणजे हॉटेलचं विकतचं जेवण हे परवडत नाही.
बरोबर. नाही, आणि पेशंटला तर आपण देऊच.
आणि दुसरी गोष्ट, पेशंटला घरचं जेवण लागतं.
बरोबर.
मग घरचं जेवण लागण्यासाठी मग ही पॅन्ट्री ठेवली आहे की ते 24 आवर्स ते कधीही त्यांचं दूध गरम करणे, भात करणे किंवा अंडी उकडणे, या सगळ्या आपलं अंड ते अंडी उकडणे यासाठी सगळ्या गोष्टी प्रोटीन, मग त्यासाठी म्हणून हे सगळे म्हणजे पॅन्ट्री ठेवली आहे.
अच्छा. <laughs> प्रोटीनचा सगळ्यात मोठा सोर्स. बर, इथं मला एक खूप चांगली गोष्ट वाटते ती म्हणजे की ही पॅन्ट्री खूप चांगली मोठी प्रशस्त आहे. बऱ्याच ठिकाणी असं बघतो की अगदी कुचिंद्र्या ठिकाणी एकच एक असतो, बर्नर ठेवलेला आणि त्याच्यावर सगळे 4 जण लोक येऊन करत असतात.
नाही, आता ह्या सगळ्या गोष्टीचा मी सांगितलं ना की जवळजवळ एक 350 हॉस्पिटल्समध्ये मी लॅप्रोस्कोपी केलेली आहे, पुण्यापासून खाली हुबळीपर्यंत, पणजीपासून इकडे आटपाडीपर्यंत. तर त्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये जे चांगलं आहे ते सगळं मी उचलून मग ह्या हॉस्पिटलमध्ये इन्कॉर्पोरेट केलेलं आहे. कारण मला अशा पद्धतीचं एक हॉस्पिटल बांधायचंच होतं, म्हणजे well ventilated rooms, म्हणजे ह्याच्या हवा पण आली पाहिजे, लाईट पण चांगली आली पाहिजे आणि हे लोकांना एकदम प्रशस्त वाटलं पाहिजे. असं वाटणारं एक हॉस्पिटल मला बांधायचं होतं आणि ज्याला म्हणजे हे असायला पाहिजे, म्हणजे open to sky space असली पाहिजे.
बरोबर.
आता आमच्याकडे थोडं वरती कन्स्ट्रक्शन सुरू आहे, त्यामुळं ते ओपन टू स्काय स्पेस आत्ता आपण ती कवर आहे, कारण वरून हां
असं बरोबर. पण तरी सुद्धा बऱ्यापैकी ओपन जागा इथं आहे.
असायला ओपन जागा जास्तीत जास्त असायला पाहिजे की आता या हॉस्पिटलमध्ये समजा रिलेटिव्ह पेशंट जरी 30 असले तर त्याचे 100 जरी रिलेटिव्ह आले तर तुम्हाला कुठेही गर्दी दिसणार नाही, अशी आम्ही व्यवस्था केलेली आहे.
<laughs> गर्दी दिसणार नाही. नक्की. हा आता माझ्या मते फिमेल वॉर्ड आहे, तर इथं आता साधारण किती पेशंट असतील?
होय, 10.
डॉक्टर, इथं हे कृष्णाचं इतकं सुरेख पोस्टर आहे, काय?
होय, हा रंगनाथ आहे. मग रंगनाथाचे पेंटिंग्स आहेत ह्या सगळ्या रूम्समध्ये आहेत.
अच्छा,
आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का की कृष्णानं हा गोवर्धन उचललेला आहे.
गोवर्धन उचललेलं आहे
म्हणजे प्रत्येक पेशंटला असं वाटलं पाहिजे की आपल्या मागं परमेश्वर आहे आणि तो परमेश्वर जो आहे तो आपले जे काय अडचणी आहेत की आपली जे काही संकट आहेत ही सगळी स्वतः झेलण्यासाठी एका करंगळीवर उभा आहे.
आणि
म्हणजे त्यासाठी हे जनरल वॉर्डमध्ये मी हे लावलेलं चित्र आहे, गोवर्धन पर्वत आणि त्याच्या खाली सगळे जमलेले म्हणजे गावातली माणसं आहेत, सगळे पशु आहेत, पक्षी आहेत, सर्वजण अगदी आनंदात तिथं राहिलेले आहेत. तर असं सगळ्यांनी आनंदाने राहावं यासाठी ह्या जनरल वॉर्डमधला हा फोटोग्राफ आहे.
खरंय खरंय, सुरेख. ह्याच्या मागची अजून एक कल्पना मला अशी वाटते की स्त्री जेव्हा आई होते तेव्हा तीही बऱ्याच काही गोष्टी स्वतःच्या शिरावर पेलत असते.
होय, या जनरल वॉर्डमध्ये म्हणजे एक आध्यात्मिक हे असलं पाहिजे, सपोर्ट असला पाहिजे. तर आध्यात्मिक सपोर्ट आपला विठ्ठल आणि रुक्मिणीशिवाय दुसरं कोण असणार आहे आणि राधेकृष्णाशिवाय दुसरं कोण असणार आहे आणि दत्तगुरूसुद्धा आहेत.
खरंच आहे, दत्तगुरू आहेत.
मग ते सगळे ॲक्च्युली आम्ही फक्त हेच लावलं ठेवलं होतं इथं, म्हणजे विठ्ठल आणि रुक्मिणी हे पेशंट लोकांनी आणून इथं ठेवलेलं आहे की म्हणजे राधाकृष्ण, मग दत्ताचं सुद्धा आता हे जे मूर्ती आहे मी पहिल्यांदाच बघतोय.
हो,
म्हणजे पेशंटसुद्धा भक्तिभावानं तिथे येऊन
भक्तिभावना. शेवटी प्रत्येकाची, आणि आतापर्यंतच्या काही भागामध्ये तुम्ही बोलतानाच पण सांगितलेलं आहे की करता करविता जरी तुम्ही असलात तरी सुद्धा तो जो एक करता तो आहे, हा आपल्याकडून करून घेतोय तो सगळं.
करता करविता मी नाही, करता करविता फक्त परमेश्वर आपल्या माध्यमातून हे करून घेतो. हे आपण फक्त म्हणजे निमित्त आहे, आपण आपल्या हातात काही नाही, जे काय तो परमेश्वरच करणार आहे.
अगदी अगदी निमित्त मात्र. ती ही शक्तीच आपल्याला पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन करते.
नाही.
डॉक्टर, आत्ता आपण या बाल्कनीमध्ये आहोत की जी बाल्कनी स्पेशल रूमची बाल्कनी आहे.
म्हणजे आमच्या प्रत्येक रूमला अशी स्पेशल रूमला, प्रत्येक इव्हन डिलक्स रूमला अशी बाल्कनी आहे की ज्याच्यासमोर ही सगळी हिरवी गार हिरवळ आहे, संपूर्ण हिरवळ आहे.
मी तेच म्हणलं, कसली छान हिरवळ आहे इथं सगळी.
ते आमचे शेजारी आहेत, ते फार वृक्षप्रेमी आहेत, त्यामुळं त्यांनी ही लावलेली झाडी आहे.
बर.
त्यांच्या कृपेनं जे काय आहे ते ह्याचं वातावरण निर्मिती झालेली आहे.
<laughs> पण त्यामुळे एक होतं की एकतर थंडावा राहतो संपूर्ण परिसरामध्ये, दुसरी गोष्ट ताजी हवा मिळते आणि पेशंटच्या रिकव्हरीसाठी या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात.
नाही, बाल्कनीचं मी तुम्हाला सांगतो महत्त्व असं आहे की समजा पेशंट आहे ना की बराच वेळ जर काय म्हणजे बेडवर झोपून राहिला तर त्याला छताकडे बघून बघून कंटाळा येतो.
कंटाळा येतो, खरंय.
मग समजा तो इथे येऊन बसला, म्हणजे बाल्कनीमध्ये इथल्या इथे एक 4 पावलावर येऊन बसला की त्याला एकदम हिरवळ बघून, हे सगळं निसर्ग बघून एक आल्हाददायक सिटीमध्ये ST स्टँडपासून केवळ 400 मीटरवर हा नजारा आपण बघत आहोत.
इतकं. हा हा. <laughs> म्हणजे
ही केवळ आमच्या शेजाऱ्यांची कृपा आहे, आमचं काय नाही आहे यात.
इथून बघताना मला असं वाटतंय की मी एका छान मस्त जंगल परिसरामध्ये आलेली आहे, पण खूप छान आहे. आणि आम्ही आत्ता आहोत हे स्पेशल रूममध्ये आहोत. आणि इथं पण डॉक्टर तुम्ही स्पेशल एक हे दिलेली आहे, एक छोटीशी पॅन्ट्री इथं ठेवलेली आहे स्पेशल रूमसाठी खास फॅसिलिटी.
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना की हे म्हणजे प्लॅनिंग करताना किंवा हे सगळं म्हणजे रूम्स कशा असाव्यात, त्याच्यामध्ये ट्रॉली फिरली पाहिजे, त्याचबरोबर हे जे अटेंडंट आहे, रिलेटिव्ह आहे, त्याला एक बेड पाहिजे, मग त्यानंतर पेशंटला एक बेड पाहिजे, मग तिथलं टॉयलेट वगैरे सुद्धा मोठं पाहिजे की ज्याच्यामध्ये एक पेशंटच्या बरोबर अटेंडंट पण तिथे म्हणजे सामावला पाहिजे.
पेशंटचा एक बेड पाहिजे, इमर्जन्सी वाटली तर उभारता आलं पाहिजे.
नाही, कारण पेशंटला एकटं तुम्ही टॉयलेटला पाठवलं आणि तिथं चक्कर येऊन पडला तर काय करायचं, तर ती तेवढी मोठी तुम्हाला साईजची टॉयलेट हॉस्पिटलमध्ये असली पाहिजे.
हां, बरोबर.
त्याचबरोबर आता पेशंटला आतल्या आत जर काय समजा पॅन्ट्रीमध्ये चहा कॉफी वगैरे काय गरम करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा त्यांनी ही सोय ठेवलेली आहे.
चहा वगैरे असं काही हवं असेल तर इथं.
आणि काय छोटं स्टोअर असावं म्हणून, म्हणजे हे सगळं प्लॅनिंगचा पार्ट आहे. म्हणजे जेव्हा आर्किटेक्ट बरोबर तुम्ही म्हणजे डॉक्टर एखादा हॉस्पिटल जेव्हा प्लॅन करतो तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीचा अंतर्भाव त्यामध्ये करणं गरजेचं असतं.
बरोबर.
म्हणजे एक आयडियल हॉस्पिटल तुम्ही कसं बांधू शकाल, ह्या 350 हॉस्पिटलनंतर माझ्या डोक्यात आलेल्या ह्या सगळ्या कल्पना इथं मी राबवलेल्या आहेत.
आणि अजून एक मला सांगायचं आहे ते म्हणजे की याही रूममध्ये इथं कृष्णाचं माखनचोरचं जे चित्र आहे तर ते इथं आहे.
माखनचोर जिथं असतं तिथं प्रेग्नन्सीचे रेट वाढलेला असतो असं मला एकाने सांगितलं होतं, म्हणून माखनचोर इथं बसवलेलं आहे.
<laughs> बर बर बर.
डिलक्स रूममध्ये कसं आहे की पेशंट आणि त्याचे अटेंडंट त्यासाठी एक जागा ठेवली आहे आणि टॉयलेट अटॅच्ड आहे आणि ॲज युजल आपल्या प्रत्येक रूमला बाल्कनी आहे.
बरोबर.
म्हणजे हा झाला पेशंट एरिया. हा पेशंट एरिया सेपरेट करण्याच्या मागं कारण असतं की बऱ्याच वेळेस VIP patients असतात, तर VIP पेशंटना डायरेक्ट पेशंटला म्हणजे अटेंडंट बाहेरून जे येणारे आहेत, म्हणजे नातेवाईक आहेत किंवा मित्रपरिवार आहे, त्यांना डायरेक्ट त्यांना दाखवायचं नसतं किंवा त्याचं इन्फेक्शन त्यांना होऊ नये असं असतं.
त्यांना होऊ नये.
तर त्यामुळे हे सेग्रिगेट केलेलं आहे. म्हणजे हे हां, ही आतली म्हणजे पेशंटचा एरिया आहे, अटेंडंटचा एरिया आहे.
अच्छा, म्हणून हे बाहेरची रूम.
आणि आता आपण हे जे सिटआउट आहे तर इथं मग हे म्हणजे ते अटेंडंट येऊ शकतात किंवा ते रिलेटिव्स कोण भेटायला आलेले आहेत ते त्यांना एंटरटेन करू शकतात.
अच्छा, 2-4 रिलेटिव्ह आले तर एका वेळेला बसू शकतात इथं.
हां, त्यावेळेस हे असतात आणि त्यामुळं हे डिलक्स रूम आहेत ह्या. म्हणजे हे पलीकडच्या ज्या बघितल्या फक्त सिंगल रूम झाल्या आणि हे ते डिलक्स रूम आहे.
अच्छा, स्पेशल रूम होत्या.
त्याच्यामध्ये सुद्धा पॅन्ट्री, स्टोरेज, टॉयलेट, बाल्कनी आणि परत ह्याच्यामध्ये ॲडिशनल ही गोष्ट म्हणजे ही हां म्हणजे जे हे आहेत, हां, जेव्हा जे व्हिजिटर्स आहेत म्हणजे ज्यांना भेटायला यायचं आहे, बऱ्याच वेळेस आपलं पेशंटला डिस्टर्ब करायचं नसतं, तर त्यासाठी बाहेर ठेवलेली जागा आहे.
सगळं आहे. सिट आउट एरिया वाढलेला आहे, लाऊंज ज्याला आपण म्हणतो तसं. ओके.
आणि इथं सुद्धा राधेकृष्ण आहेतच तिथं.
हां, इथं पण आहेत.
राधेकृष्णाशिवाय आमचं काहीच चालत नाही.
आता आपण जिथं कन्स्ट्रक्शन सुरू आहे तिथं चाललोय.
हां, चालेल चालेल. एक्सपान्शन म्हणजे आता हे फ्युचर IVF जे सेंटर आहे,
अच्छा, हां,
म्हणजे पूर्वी हा आता पलीकडचा आमचं पार्किंगचा एरिया घेतला असल्यामुळं आता हे कन्स्ट्रक्शन सुरू आहे.
ओके,
म्हणजे आता यामध्ये सगळ्या डिलक्स रूम होणार आहेत.
बर,
याच्यामध्ये म्हणजे आपण जसं खाली बघितलं ना, ते दोन पार्ट असणार आहेत, पण त्या यांचा साईज हा खालच्या रूमपेक्षा मोठा असणार आहे.
तशाच इथं रूम्स. हां, बर,
कारण आता आमची सून पण येणार आहे, त्यामुळं इतके दिवस मी एक म्हणजे मेल गायनॅकॉलॉजिस्ट होतो, तर काही स्त्रियांना की काही म्हणजे फॅमिलीजना असं वाटत असतं की स्त्रीरोग तज्ज्ञाकडं स्त्री असावी.
बरोबर. फिमेल ती ती स्त्रीच असावीच.
तर आता ती स्त्री येणार असल्यामुळं तिचे जे काही क्लायंट असणार आहेत त्यांच्यासाठी हे एक्सपान्शन सध्या सुरू आहे. IVF वरती होणार आहे.
अच्छा, ही पॅन्ट्री आहे.
ही स्टाफची पॅन्ट्री आहे. ही स्टाफची पॅन्ट्री म्हणजे आता चहा कॉफी करणे, नंतर कधी म्हणजे समजा सर्जरी एक्सटेंड झाली, मुलीचे डॉक्टर म्हणजे सर्जन्स या लोकांना आणि आम्हालासुद्धा कधी कधी म्हणजे उशीर झाला तर इथं जेवण्यासाठी, म्हणून ही पॅन्ट्री आहे.
बरोबर. जेवायला
आणि ॲज युजल आपल्याकडे एकच आहे की प्रत्येक रूमला आपल्याजवळ बाल्कनीच्या बाहेर गर्द झाडी ठेवलेलीच आहे, त्यामुळे त्यात काय प्रश्नच नाही आहे.
बाल्कनी आहे आणि बाल्कनीच्या बाहेर गर्द झाडी आहे. वा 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 वा,
त्यामुळे हे जेव्हा तुम्ही बघता ना की बाहेर तुम्हाला एकदमच आल्हाददायक वातावरण दिसतं.
इथून नजारा अफलातून आहे. <laughs>
राधाकृष्णाशिवाय आमचं काहीच चालत नाही. त्यामुळं काय परमेश्वर रंगनाथ जागोजाग तुम्हाला रंगनाथ दिसेलच इथं.
नाही, पण अप्रतिम अशी मूर्ती आहे आणि ही पूर्ण पितळेतली मूर्ती आहे ना माझ्या मते.
होय होय
आत्तापर्यंत आपण संपूर्ण हॉस्पिटलचा एक प्रवास करून आलेलो आहोत, ज्यामध्ये आपण सुरुवात केली रिकव्हरी रूम, त्याच्यानंतर ऑपरेशन ऑब्झर्वेटरी जी होती ते बघितलं, त्याच्यानंतर ॲक्च्युली ऑपरेशन थिएटर जे आहे तर त्यामध्ये काय काय इक्विपमेंट्स असतात, त्याचा वापर कसा केला जातो हे सगळं बघितलं, रूम्स कशा आहेत याबद्दल सगळं बघितलं, स्पेशल रूम्स आहेत, त्याच्यानंतर आता एक्सटेंडेड हॉस्पिटल कसं असणार आहे याचाही एक पार्ट आपण बघितलेला आहे की जो भविष्य काळामध्ये जाऊन खूप चांगल्या पद्धतीचा एक मोठं एक ॲसेट तयार होणार आहे त्याचा. तर मला असं वाटतं डॉक्टर की रंगनाथ हॉस्पिटल आणि गोकुळ IVF या दोन्ही म्हणजे या संस्थांच्या ह्याच्यात मला असं वाटतं की एक Kolhapur ला अभिमानास्पद असलेली हे एक हॉस्पिटल आहेच आहे, पण भविष्यामध्ये याचा उत्कर्ष अजूनही होणार आहे, कारण ओंकार असतील आणि डॉक्टर स्नेहल या दोघांचा हात आता तुम्हाला काही दिवसात तेही दोघं तुमच्या बरोबरीने येत आहेत, त्यामुळं तुम्ही सगळेजण एकत्रित मिळून हे खूप छान मोठा एक Kolhapur करांना आपण म्हणूया की त्यांच्या दुःखावर एक छानसा निवारा किंवा एक फुंकर घालण्यासाठी तुम्ही सज्ज होत आहात.
होय. म्हणजे हे प्रोजेक्ट करण्याच्या मागचं ते आपला हेतू तोच होता ना की म्हणजे एक असं एक आयडियल हॉस्पिटल बांधायचं होतं की म्हणजे मी सुद्धा जेव्हा पेठ वडगावला हॉस्पिटल बांधलं तर ते हॉस्पिटल बांधल्यानंतर आज पेठ वडगावमध्ये सगळ्यात जास्ती बांधलेली हॉस्पिटल्स आहेत. म्हणजे आपण कुठला तरी एक पायंडा पाडायला लागतो की असं.
बरोबर.
आता तुम्ही जर बघितलं ना, रंगनाथ, प्री रंगनाथ आणि post Ranganath hospitals, corporate hospitals बाजूला ठेवा, तर प्रायव्हेट हॉस्पिटल्ससुद्धा हा एक त्यांच्यापुढं असलेला एक म्हणजे हे आहे, एक आदर्श आहे की याचा आदर्श घेऊनच कुणी म्हणजे याच्यापेक्षा चांगली हॉस्पिटल आता बांधलेली आहेत आणि याच्यापेक्षा चांगली हॉस्पिटल बांधावीत आणि त्यासाठी डॉक्टरांना उद्युक्त करावं ही अशी एक माझी मनापासून तळमळ होती आणि मला वाटतं की त्याच्यामध्ये मी सफल झालो आहे.
बरोबर.
कारण आता तुम्ही बघता की सुंदर सुंदर हॉस्पिटल्स आता म्हणजे बांधली जात आहेत आणि स्वच्छ म्हणजे जे वेल व्हेंटिलेटेड, वेल एरिएटेड, चांगला लाईट असणारी अशी सगळी हॉस्पिटल्स आता सध्या यायला लागली आहेत.
हो.
मला वाटतं जे माझ्या मनात होतं हे आता म्हणजे Kolhapur मध्ये उतरलेलं आहे. आणि तुम्ही जर बघाल तर Kolhapur मधली हॉस्पिटल्स आता जे काय नवीन येत आहेत ती ही अशीच अशा पद्धतीनंच बांधलेली आहेत. बाकीच्या शहरामध्ये पण मी अजूनही जातो पण त्यांनी अजूनही हे याचे न हे काय म्हणताला याच्यापासून कुठलाही बोध घेऊन अशा प्रकारचे हॉस्पिटल्स, Kolhapur सारखे हॉस्पिटल्स आता अजूनही कुठं नाही आहेत.
इतर कुठं नाही.
होय,
नक्कीच मला वाटतं की हा जो आदर्श आहे तर हा आदर्श निश्चितच इतरांना प्रेरित करणारा असा जो आहे, तर त्यामुळं भविष्यकाळामध्ये एक Kolhapur एक मेडिकल हब होईल. म्हणजे आत्ता व्हायला लागलेलंच आहे, पण भविष्य काळामध्ये अजूनही.
व्हायला लागलंच आहे. आणि आपल्याकडे आरोग्यमंत्री, दोन आरोग्यमंत्री आहेत. एक म्हणजे याचे पण आहेत, म्हणजे मेडिकल कॉलेजचे पण आहेत आणि आरोग्यमंत्री पण आहेत.
<laughs> बरोबर,
त्यामुळं Kolhapur आता भाग्यवान आहे आणि आपलं मेडिकल आम्ही 100% होणार आहे आणि त्यातलाच हा एक पार्ट आहे आणि आम्ही त्याच्यात सहभागी होऊ शकलो हेच आम्ही आमचं भाग्य मानतो.
खरंय.
आणि सगळं श्रेय जे आहे हे शेवटी जे आपले पेशंट आहेत ह्या पेशंटांच्या सहकार्यामुळं आणि त्यांच्यामुळंच हे आपण करू शकलेलो आहे याची मला जाणीव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या मुलांना पण त्याची जाणीव आहे. त्याबद्दल मला वाटतं की त्यांचा पण प्रवास हा असाच चांगला होत राहील अशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो.
नमस्ते.
नमस्ते.
रंगनाथ हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर जेव्हा संपूर्ण हॉस्पिटल फिरत होते तर आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की या हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार कल्याण योजनेअंतर्गत ज्या काही सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातात तर त्यातल्या काही पेशंटना भेटण्याचा सुद्धा मला योग आलेला आहे. तर त्यातल्या काही पेशंटची मनोगत आता आपण इथं ऐकूया.
माझं नाव गजेराव दत्तात्रय रासकर. मी सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातून कडेपूरमधून आलो आहे. बांधकाम कामगार कल्याण योजनेमधून माझ्या मिसेसचं ऑपरेशन करण्यासाठी इथं आलेलो
कसलं ऑपरेशन?
आहे. ट्युबोप्लास्टी.
बर, पण मग इथं आल्यानंतर डॉक्टरांनी तुम्हाला काय काय सांगितलं, कसं कसं हे केलं, सहकार्य कसं केलं?
डॉक्टरांनी सहकार्य भरपूर केलं. हे माझं जरा हे सगळं क्रिटिकलच आहे. माझा पहिला मुलगा कॅन्सरनं वारल्यामुळं आम्ही हा परत दुसरा निर्णय घेतलेला आहे आणि डॉक्टरनी येस म्हणून सांगितलं आणि आम्ही लांबून आलेलो आहे इथं.
बर, साधारण बाहेर गेला असतात तर किती खर्च आला असता याला?
नाही, तो खर्च घालण्याची बी आमची मर्यादा नाही, आता कपॅसिटी नाही, पण खर्च 50च्या पुढे गेला असता, 50,000च्या पुढं.
बर, मग आता इथं किती खर्च हे येईल?
नाही, इथं काय नाही, इथं फक्त बाहेरची काय टेस्ट लागली तर आणि आमचं येणं जाणं एवढंच. हां.
अच्छा, पण मग हे सगळं तुमचं जे ट्रीटमेंट जी आहे तर ती बांधकाम कामगार कल्याण योजनेअंतर्गत ही सगळी इथं बसलेली आहे.
हां. हां. हो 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 हो.
बर, बाहेरच्या तुमच्यासारखे जे इतर बांधव आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल की काही मेडिकल इमर्जन्सी आली तर तुम्ही रंगनाथ हॉस्पिटलमध्ये जा?
हो हो, रंगनाथ हॉस्पिटलचं नाव मी आवर्जून सांगणार, कारण मला सुद्धा चांगला अनुभव आला इथं आणि डॉक्टरांनी सहकार्य भरपूर केलं मला.
माझं नाव संगीता राजेंद्र शिंदे, आसुर्ले पोर्ले, तालुका panhala, जिल्हा Kolhapur.
कुठून आलात? अच्छा, काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
मला गर्भाशयाला फायब्रॉईडची गाठ होती. ती डॉक्टर प्रवीण हेंद्रे सरांनी व्यवस्थितरित्या शस्त्रक्रिया करून ती यशस्वी शस्त्रक्रिया तिने केलेली आहे आणि आत्ता मी उत्तमरित्या चालू शकते, व्यवस्थितरित्या राहू शकते.
अच्छा, कुठल्या योजनेअंतर्गत तुम्ही आलेला आहात का?
हां, योजनेअंतर्गत मी आलेले आहे. बांधकाम कामगार योजनेतून ही माझी शस्त्रक्रिया झालेली आहे.
बर, बाहेर गेला असतात तर किती खर्च आला असता, म्हणजे नुसतं करायचं झालं असतं तर?
तरी बाहेर करायचं म्हटलं तर ह्या शस्त्रक्रियेला 60,000 तरी रुपये आले असते खर्च.
आणि या योजनेअंतर्गत आल्यानंतर
ह्या योजनेअंतर्गत ही शस्त्रक्रिया अगदी मोफत आणि व्यवस्थितरित्या पूर्ण झालेली आहे.
माझे नाव राधिका, सौ राधिका मनोज पाटील. मी राहणार चिंचवाड, तालुका करवीर, जिल्हा Kolhapur इथून आली आहे.
काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
आम्ही बाळासाठी प्रयत्न करत होतो, पण आम्हाला गेले 3 वर्ष झाले आम्ही बाळासाठी प्रयत्न करतोय, पण अजून आम्हाला बाळाचा हे योग आलेला नाही आहे. मग त्याच्यानंतर आम्हाला रंगनाथ हॉस्पिटलमध्ये की सरांची ट्रीटमेंट चांगली असून माझ्या मैत्रिणीकडून मला सांगितलं आलं होतं की तू तिथं ट्रीटमेंट घे म्हणून. मग तिथं आल्यानंतर मग सरांनी माझे चेकअप केले. त्याच्यानंतर मग सरांनी म्हटलं पहिल्यांदा तुझं डायग्नोस्टिक करूया म्हणून. त्यानंतर सोनोग्राफी केल्यावर असं दिसण्यात आलं की माझ्या पित्ताशयाची खडी आहे. मग ती पित्ताशयाची खडी पण तुला काढणं गरजेचं आहे असं म्हणून सरांनी सांगितलं.
मग ते ऑपरेशन झालं?
हो, माझं ऑपरेशन झाले आहे, लॅप्रोस्कॉपी पण झाली आहे.
लॅप्रोस्कोपी.
हे योजनेअंतर्गत झाले, बांधकाम कामगाराच्या योजनेअंतर्गत माझं हे पूर्णतः ऑपरेशन सक्सेसफुली मोफत करण्यात आलेले आहे. आणि सरांचा स्टाफ, इथले सगळे कर्मचारी इतके छान आहेत, त्यांचे पूर्ण सगळं आम्हाला सपोर्ट फुल्ल मिळालेला आहे.
किती दिवस झाले दवाखान्यात आहात?
मी आता गेले 8-10 दिवस झाले इथे आहे.
बर.
आजचा माझा डिस्चार्जचा दिवस आहे.
अरे <laughs> बर, एकूणच तुमच्या रंगनाथ हॉस्पिटलबद्दल तुमचं काय मत आहे त्याबद्दल सांगा ना.
रंगनाथ हॉस्पिटल जसं तिने ज्याप्रमाणे इथं रंगनाथ हे नाव ठेवण्यात आले त्या रंगनाथप्रमाणेच इथं हॉस्पिटल जसं आम्हाला ट्रीट करत आहे. कारण की त्यांच्यासोबत जसं त्यांचा स्वभाव म्हणजे एकमेकांना समजून घेण्याची पद्धत एक गोकुळाप्रमाणे एका जसं कृष्ण जसं आपल्या पूर्ण मथुरेला कसं सांभाळून घेतला तसंच आम्हाला इथे सरांनी, त्यांच्या कर्मचाऱ्यांनी, पूर्ण स्टाफने आम्हाला सगळे छान ट्रीट केलेलं आहे. आणि खरंच खरंच मनस्वी मी या हॉस्पिटलचे आभार मानते की त्यांनी एवढी छान आमची ट्रीटमेंट केली, एक यशस्वीरित्या एक एवढी मोठी शस्त्रक्रिया करून मला यातून बाहेर काढले.
रंगनाथ हॉस्पिटलची जी पुढची पिढी आहे, तर डॉक्टर ओंकार आणि डॉक्टर स्नेहल, तर या दोघांच्याशीही आता थोडासा संवाद साधूया. डॉक्टर स्नेहल, तुम्ही स्वतः एक स्त्रीरोग तज्ज्ञ आहात आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञही आहात आणि मगाशी डॉक्टरनी सांगताना सांगितलं होतं की नॅचरल डिलिव्हरी होण्यावर तुमचा भर जास्त असतो.
येस.
तर हॉस्पिटलची ही नवीन धुरा सांभाळत असताना तुमचा हा विचार घेऊन तुम्ही पुढं कशा जाणार आहात?
अतिशय सुंदर प्रश्न आहे हा. आजकाल सिझेरियन सेक्शन खूप प्रमाणात रेट वाढला आहे, परंतु अजूनही अशा काही स्त्रिया आहेत, अशा काही मुली आहेत ज्यांना फक्त आणि फक्त नैसर्गिक प्रसूतीच हवी असते. तर ज्यांना नैसर्गिक प्रसूती हवी आहे मदरची कंडिशन आणि बाळाची कंडिशन आणि तिच्या जननमार्गातून बाळाला येण्यासाठी पुरेशी जागा उपलब्ध असेल तर आम्ही 100% त्या महिलेची नैसर्गिक प्रसूती होण्यासाठी प्रयत्न करतो. आत्ता आमच्या हॉस्पिटलमध्ये पेनलेस लेबर म्हणजे वेदना विरहित प्रसूतीसुद्धा उपलब्ध झालेली आहे. त्यानुसार सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेबर रूममध्ये त्या लेबरिंग महिलेला किंवा जिला कळा सुरू झाल्या आहेत अशा महिलेला आम्ही कधीही एकटं सोडत नाही. त्या महिलेला सगळ्यात जास्त गरज असते ती मानसिक आधाराची आणि हा मानसिक आधार आम्ही आमच्या परीने पूर्णपणे देण्याचा प्रयत्न करतो, परंतु आमच्या व्यतिरिक्त एक लेबर कंपॅनियनसुद्धा तिला प्रोव्हाइड करण्याचं काम आम्ही करतो. लेबर कंपॅनियन म्हणजे तिचा नवरा असेल, तिची सासू असेल, बहीण असेल किंवा आई असेल, जे तिला कम्फर्टेबल करू शकतात अशा तिनी स्वतः निवडलेल्या लेबर कंपॅनियनला तिच्यासोबत कळा घेत असताना आम्ही उपलब्ध करून देतो.
खरं तर ही खूप छान कॉन्सेप्ट आहे. ॲक्च्युली ही परदेशामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात वापरली जाते.
येस.
भारतात त्या मानानं अजूनही सुरू झालेली नाही आहे. पण मला असं वाटतं की Kolhapur मध्ये जर का ही प्रचलित झाली तर एक खूप मोठा फायदा इथल्या सगळ्याच लोकांना होऊ शकेल. माझ्यासोबत आहेत डॉक्टर ओंकार, की जे स्वतः MS झालेले आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत. डॉक्टर, मला सांगा की इतकं तुम्ही शिकलेला आहात, पण तरीसुद्धा डॉक्टर प्रवीण हेंद्रे मगाशी बोलताना असं म्हणाले की तुम्हाला अजूनही शिकायची इच्छा आहे, तर ह्याच्या पुढे जाऊन तुम्ही अजून काय काय शिकणार आहात? कुठली नवीन फील्ड्स आहेत की जी तुम्हाला अट्रॅक्ट करतायत या क्षेत्रातली?
आता बाबांनी सांगितलं की आम्ही आता MS झालो आहे, म्हणजे स्त्रीरोग तज्ज्ञ झालेलो आहे. बट इथून पुढं वंध्यत्व आता वाढत चाललेलं आहे, त्यामुळं IVFचे उपचार काही स्त्रियांना गरजेचे असतात. मग त्यासाठी एम्ब्रिओलॉजी आणि IVFमधली अत्याधुनिक तंत्रज्ञान शिकण्यासाठी आम्ही आता चाललेलो आहोत. याचबरोबर फक्त एकाच ठिकाणी काम करून तुम्ही सगळ्या गोष्टी नाही शिकू शकत, तर त्यामुळं लॅप्रोस्कोपी वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही शिकायला चाललो आहोत. त्यानंतर रिकन्स्ट्रक्टिव्ह गायनेकोलॉजी किंवा युरो गायनेकोलॉजी, तशाही काही छोट्या छोट्या ट्रेनिंग्स आम्ही घेऊन मगच आम्ही एक 3-4 महिन्यांनी इथे जॉईन होणार आहे.
आतापर्यंत आपण रंगनाथ हॉस्पिटलची प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. या पाहणीमध्ये गेल्या काही भागामध्ये आपल्या लक्षात आलं असेल की हॉस्पिटलचा आवाका वाटतो तेवढा लहान नाही आहे, खूप मोठा आहे. काम खूप मोठ्या प्रमाणावर चालतं आहे. वेगवेगळ्या इक्विपमेंट्स तिथं आहेत, पेशंट्स आहेत, त्यांच्यासाठीच्या योजना आहेत. त्याचबरोबर पेशंटनी स्वतः आपल्याला सांगितलेलं आहे की त्यांना कुठल्या कुठल्या योजनांचा फायदा होतो आहे, त्या योजना कशा पद्धतीने इथं राबवल्या जात आहेत. तर या सगळ्याचा एक ज्याला आपण म्हणूया की व्यापक फायदा जो आहे तर तो सर्वसामान्य माणसांना होणार आहे. आणि रंगनाथ हॉस्पिटलचं ध्येय हेच आहे की सर्वसामान्य माणसांच्यापर्यंत आरोग्य सुविधा या पोहोचाव्यात, त्यांना कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्याकडं डॉक्टरांचा नेहमीच कल राहिलेला आहे आणि मला असं वाटतं की त्यामध्ये रंगनाथ हॉस्पिटल हे यशस्वी होताना दिसते. आज आता इथंच थांबूया. नमस्कार.